तर नमस्कार सगळ्यांना, माझ्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आत्ता वाजलेत 12, 12:30 वाजलेत आणि मी बघ झाडाखाली बसले आहे. जांभळीचं झाड आहे. रानात आज काही काम नव्हतं, तर म्हणजे काम आमचं कालच पूर्ण झालं सगळं, गहू खुरपायला होता. तर मकाला औषध माझे मिस्टर मारतात, तर ते पंप मारतात. मी बसले इथे येऊन. इकडे बादल्या आणून ठेवल्यात पाण्याच्या, पाणी देते मी त्यांना. म्हणजे त्या बादल्या मामाने आणून ठेवल्यात, पण आता ही जेव्हा बादली ते होतं ना त्या पंपामध्ये, तर दुसऱ्या बादल्या मलाच आणावं लागणार, त्याच्यामुळे मी येऊन बसले. त्यांनी रात्रभर एक नाईट शिफ्ट केली. पहाटे 5 वाजता आल्यात घरी. काय लय ते लय 9 वाजेपर्यंत झोपल्यात आणि 9 वाजता उठून लगेच मकाला औषध मारायला घेऊन आल्यात, तणनाशक. कारण मका आम्ही कधीच खुरपत नाही, त्याच्यावर तणनाशकच मारतो. तर जास्त गवत झालं होतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं औषध मारतात. जरा म्हणजे गवत थोडं मोठं झालं की जळत नाही, म्हणून जोपर्यंत लहान आहे तोपर्यंतच मारून होते. आणि भिजवली पण होती मका मामाने 2-3 दिवसापूर्वी, तर भिजवलेल्या ह्याच्यात थोडी वलसर असल्यावरच औषध मारतात. तर मारायचं चालू आहे बघा, थांबा तुम्हाला दाखवते मी कारभारी आमचं कसं औषध मारतात. इकडं बघा, इकडं बघा, हा बघा ना, हात करा. हा अंधार पडतोय तो अंधार. हा बघा, हा तिसरा कितवा पंप आहे हो तुमचा? हा कितवा आहे? कितवा पंप आहे हा? पंप कितवा मारायचा चालू आहे हो? हा पाचवा पंप चालू आहे. 5 पंप झाले तरी मी काय आले नव्हते, त्यांचं तीच मारत होतं. दोघं भाऊ भाऊ होते, एक जण औषध खलवून भरून देत होतं आणि हे पंप मारायला होते. तिकडं मोटर चालू आहे, मोटरीपाशी पाण्यापाशीच औषध खलवून ठेवलं होतं, पण आता मध्यभागी आल्यामुळं बादल्या भरून आणल्या तिकडं आणि पंप भरायसाठी इकडं. तर हा लसूण आहे, त्याच्यात राख टाकली आत्याने.
दिसतं का लसूणचा सारा आहे ह्यो. बराच लांब आहे. मकाच्या शेजारी लसूण लावलाय मामाने, खुरपून घेतलाय हा. आम्ही जेव्हा गहू खुरपत होतो तेव्हाच लसूण पण खुरपलाय. तर एका पंपामध्ये जवळजवळ तीन सारे होतात वाटतं. एका पंपात तीन सारे होतात ना? सात सारे होतात, सॉरी. एका पंपात सात सारे होतात. सारे आकुडके येतं जरा, मोठे नाही तर. तिकडल्या साईडला सारे लांबके येणार आहेत, तर मग तिकडं जास्त सारे नाहीत होणार. इकडं कसं जरा जवळ सारे आहेत ना, तर सात सारे होतात एका पंपामध्ये. आणि हा पाचवा पंप मारायला चालू आहे. आणि मामा गेल्यात पोरांना आणायला. आज आयुषची आणि आयुष घरीच आहे, सॉरी, आभीची आणि अजिंक्यची शाळा 7 ते 1 पर्यंत होती. तर त्यांची क्रीडा स्पर्धा होत्या, जरा सराव चालू आहे, त्याच्यामुळे तो लवकरच गेला होता आज 7 वाजता. तर शाळेत गेला, 1 वाजता घरी येईल. मामा गेलेत त्याला आणायला. आणि रानातलं काम सगळं झालं असल्यामुळं सगळ्या बाया पण आम्ही म्हणजे बायका आमच्या सगळ्या आमच्या घरातल्या सगळ्या घरीच आहे इथं. इथं कोणच नाही, मीच आले होते, ती पण आमचे कारभारी इथं आहेत, त्याच्यामुळं त्यांना झोप पण नाही. लय ते लय 3 ते 4 तास झोप भेटली असन. रात्रीचे नाईट शिफ्ट करून आल्यामुळं सकाळी पंप मारायला इथं कोण नाही. भाऊजी होतं पण भाऊजीचा हात फ्रॅक्चर झाला आहे, तर रात्री दवाखान्यात नेले त्यांना, लागले थोडा हाताला, तर त्यांना पंप नाही मारता येणार. आणि मधवे दीर ते औषध खलवून देत होते आणि हे माझे मिस्टर कारभारी औषध मारतात. तर चला आजच्या पुरतं एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. बघा बादली घेऊन चालले मी, औषधाची बादली, औषध खलवून ठेवले इथं आणून ठेवायला सांगितली. इथं पाणी कॉक चालू करायचा हा, आणि ह्या या कॉक चालू करायचा आणि इथून ह्या हुसासापासून पाणी घ्यायचे, म्हणून इथं आणून ठेवली बादली. दुसरी बादली आणते मी पाणी घ्यायला.